गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री. आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, सगळं अंघोळ वगैरे आवरली आमची. फौजींची नाईट ड्युटी करून आले त्यांनी, त्याच्यानंतर नाश्ता करून झोपलेले आहेत आता त्यांनी. आज आहे रविवार, तर माझा तर असतो आज उपवास, तर साबुदाणा भिजत घालायचा आहे मला आणि मुलांना पण आंघोळ्या वगैरे घालून दिलेले आहेत, तर खेळतात दोघंजणं. तर साबुदाणा वगैरे भिजत घालते आणि त्याच्यानंतर मग फौजींसाठी आज करायचं सोयाबीन राईस, तर त्याची पण रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि त्याचबरोबर हो, आम्ही आहे ना आज वट पौर्णिमेची खरेदी करायला जाणार आहे, तर तो पण म्हणजे व्हिडिओ पाहायला विसरू नका. असंच कंटिन्यू राहा पुढे पण व्लॉगमध्ये ना, आणि तुम्हाला कळेल की आम्ही काय काय खरेदी केली. तर इथं दिल्लीमध्ये तर वट पौर्णिमा नसते, तर इथं पण आहे ना दोन वडाची झाडं आहेत, तर एका झाडाला जाऊन येईल मी वट पौर्णिमा म्हणजे पूजा करून. आणि बघू आता फौजींची ड्युटी त्या दिवशी कशी राहते त्याच्यावरती डिपेंड आहे सगळं. तर चला तर मग असंच कंटिन्यू राहा पूर्ण ब्लॉगमध्ये. असं साबुदाणा घेतलेला आहे मी, तर त्यामध्ये ना आता ते थोडंसं वरती पाणी ठेवते म्हणजे लवकर भिजेल. तर थोडंसं वरती पाणी त्याच्यात ठेवलेलं आहे एवढंसं, आणि आता भिजायला ठेवते 4-5 तासानंतर मग करते. देवपूजा वगैरे आवरून घेतलेली आहे मी, फरशी वगैरे पुसून झाली, देवपूजा पण झालेली आहे. हे बघा, छान देवपूजा करून घेतली आणि फरशी पण पुसून घेतली त्याच्या आधी. त्याच्यानंतर आता आहे ना कपडे पण धुवून झाले माझे. आता फक्त शाबू भिजल्यानंतर शाबू करायचा. त्याचा निशूचा खेळ चाललाय सगळ्या घरात, त्यांनी खेळणी करून ठेवलेली आहेत. हर्षू बघा कशाला खेळतोय, डंबेल्सला खेळणी ठेवली बाजूला आणि त्याचं चाललंय डंबेल्सला खेळायचं. हर्षू काय खेळतो रे तू? हा इशू काय करते ते बंदूकमध्ये आता पेन घातलाय, स्केच पेन, आणि स्केच पेन बंदुकीने असं मारते गोळी. सगळीकडे त्यांनी राडा करून ठेवला. आता म्हणलं करू द्या काय राडा करायचा आहे ते. आणि पलीकडच्या रूममध्ये फौजी झोपलेलेत, त्यांना तिकडे डिस्टर्ब नको म्हणून मुलांना इकडे ठेवलंय, तर दरवाजा लावून घेतलेला आहे मी. चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर. 10 तर मी त्या माझ्यासाठी ना चहा ठेवलेला आहे. सकाळी एकदा घेतला होता लवकर, पण म्हटलं आता पण एकदा घ्यावा. आणि फराळ करायला तसं पण आता उशीरच होणार आहे मला, त्याच्यामुळं मग चहा घेतलेला आहे आधी. आणि हर्षू बघा इथं बसलाय शेव खात. काय खातो रे हर्षू? आलू भुजिया आणि लॉलीपॉप. आणि इशूचं चाललंय इकडं स्टडी. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं मी की हे खरबुजाचे जे बी आहेत ना ते वाळवले होते, तर वाळवले आणि त्याच्यानंतर तर एवढे काढून झालेले आहेत माझे. रोज थोडे थोडे काढते. आता हे काय भरपूर कठीण काम आहे, तुम्हाला एक दाखवते मी.
दिसतंय का नाही काय माहिती कॅमेऱ्यात. एवढं असं पातळ आहे आणि हे पूर्ण असं सोलून काढायचं आणि त्याच्यामध्ये मी ना असे बी निघतात मग आपले खरबुजाचे बीज ते काढून घेते. तर आहे ना सोयाबीन पुलाव करण्यासाठी मी आहे ना इथं सोयाबीन घेतलेले आहेत, गरम पाण्यातून काढलेले आहेत, त्यातलं पाणी काढून घेतले. त्याचबरोबर इथं कांदा घेतलेला आहे एक, थोडेसे शेंगदाणे, एक शिमला मिरची आणि एक आहे ना टोमॅटो घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर हिरवी मिरचीचे काप पण टाकणार आहे मी त्यामध्ये. चटणीचा वापर नाही करणार आहे, त्याच्यामुळं मग हिरवी मिरची. चला तर मग आता आहे ना भात टाकते मी, मला दाखवते मी कशा पद्धतीने करते ते. तर तेल टाकलेले त्याच्यामध्ये मी. तर कढीपत्ता अवेलेबल आहे माझ्याकडं, तर कढीपत्ता टाकून घेते. त्याच्यानंतर जिरी मोहरी हे टाकून घेतलेलं आहे. आता टाकून घेते आता हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली, चांगलं परतून घ्यायचंय. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये टाकते मी कांदा आणि शेंगदाणे. कांदा चांगला परतलाय, आता टोमॅटो आणि शिमला मिरची टाकून घेते. हे पण चांगलं आपल्याला परतून घ्यायचंय. तर छान असा भाज्या सगळ्या परतून झालेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आता आहे ना मसाले टाकायचे. तर त्यामध्ये मी हळद टाकते एक चमचा, छोटासा चमचा आहे माझ्याकडे तो. त्याचबरोबर एक चमचा गरम मसाला आणि सिक्रेट मसाला म्हणजे याच्यामध्ये मी टाकणार आहे आपला जो सांबर मसाला. तर सांबर मसाल्याने आहे ना खूप छान टेस्ट येते त्याला.
सांबार मसाला टाकून घेते आणि थोडंसं लाल मिरची पावडर. तर छान असे मसाले पण इथं परतून घेतलेले आहेत मी. आणि आपल्याला जेवढे तांदूळ पाहिजे आहेत ना ते इथं काढून ठेवलेले आहेत मी भिजवून. आणि सगळ्यात लास्टला आपल्याला टाकायचं आहे सोयाबीन. आणि अद्रक लसूण पेस्ट टाकायची असेल तर आपण ती पण म्हणजे टाकू शकतो ह्याला. सोयाबीन पण छान आता परतून घेते आणि नंतर आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत. आणि तांदूळ पण टाकून घेतलेले आहेत मी. तर तेलामध्ये थोड्या वेळ परतू द्यायचे आपल्याला हे, जेणेकरून आपल्याला भात आहे ना मोकळा करायचा आहे ना, तर परतायचं तेलामध्ये थोड्या वेळ. आणि जेवढा म्हणजे त्याच्या लेवलने पाणी घ्यायचं आपल्याला, जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण मोकळा भात होण्यासाठी आहे ना त्याच्या लेवलनेच पाणी टाकायचं. जास्त टाकलं तर मग गिजगा होतो भात. आता काय छान परतले तेलामध्ये तांदूळ, आता पाणी टाकून घेते मी याच्यात. तर बघा असं पाणी टाकून घेतलेले त्याच्या लेवलपर्यंत. आणि लास्टला आहे ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आपल्याला. टाकून घेते, एकदा मिक्स करायचं, म्हणजे छान आपला सोयाबीन राईस तयार होईल. आणि आता झाकण लावून घेते आणि त्याच्या आहे ना बारीक गॅसवरती 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. घेतला आता झाकण लावून बारीक गॅसवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि हे बघा आपला साबुदाणा पण छान भिजलेला आहे, तर तो पण आता मी करून घेते साबुदाणा पण. त्यासाठीच हिरवी मिरची पण कट करून घेतलेली आहे मी इथं. तर छान अशी आहे ना साबुदाणा खिचडी पण तयार करून घेतलेली आहे मी. आणि इकडच्या साईडला आपला भात पण झालेला आहे. तुम्हाला भात दाखवते ओपन करून थोडं. छान असं आपलं आहे ना सोयाबीन राईस तयार झालेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा मोकळा पण झालेला आहे. प्लेटमध्ये काढून घेते तुम्ही. यानंतर आम्ही जेवण करून घेतली आणि त्यानंतर आम्ही बाहेर गेलेलो. तो पार्ट आहे ना तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. चला तर मी या ब्लॉगचा इथे सेंड करते. बाय बाय सर्वांना.